जामखेड तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेची सर्वात मोठी असलेली खर्डा इंग्लिश स्कूल खर्डा या शाळेत 8 शिक्षक कमी असल्याने तसेच संस्थेकडे अनेक वेळा मागणी करूनही सदर शिक्षक मिळत नसल्याने या शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन लोळगे व ग्रामस्थांनी शाळेला टाळे ठोकले असल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे या मतदारसंघाचे आमदार रोहित पवार हे शाळेचे मॅनेजिंग डायरेक्टर असूनही शाळेस 8 शिक्षक मिळत नसल्याने पालक व ग्रामस्थांकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. जामखेड तालुक्यातील जामखेडनंतर खर्डा हे सर्वात मोठे गाव आहे. तेथे असलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या खर्डा इंग्लिश स्कूल खर्डा या शाखेत पंचक्रोशीतील जवळपास 2500हून जास्त विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. परंतु या शाळेत सध्या तरी शिक्षकांची संख्या पुरेशी नाही. मिळालेल्या माहितीनुसार तेथे एकूण 8 शिक्षकांची कमतरता असून यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. याबाबत शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांच्या वतीने अनेक वेळा निवेदने देऊनही संस्थेने शिक्षक दिलेले नाहीत. साधारण एक वर्षापासून 8 शिक्षक कमी असल्याने विद्यार्थ्यांची गुणवत्ता कमी झालेली आहे. त्यामुळे खर्डा इंग्लिश स्कूल खर्डा या शाळेचे शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष सचिन लोळगे यांनी लेखी स्वरूपात शिक्षकांची मागणी केली, परंतु कसल्याच प्रकारची दखल न घेतल्याने ते व पालक आक्रमक होऊन काल दिनांक 6 जुलै रोजी शाळेतील मुख्य गेटला कुलूप लावून संताप व्यक्त करण्यात आला. तसेच पालकांकडून शिक्षकांची तातडीने भरती करून विद्यार्थ्यांचे शालेय नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी, लवकरात लवकर शिक्षकांची भरती करण्यात यावी अशी मागणी होत आहे. या आंदोलनावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन लोळगे यांच्यासह सविताताई गोलेकर, शीतल शिंदे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 5 जुलै 2025 रोजी रयत शिक्षण संस्थेच्या खर्डा इंग्लिश स्कूल खर्डा या शाखेमध्ये शिक्षकांची कमतरता वारंवारही संस्थेला कळवून आणि इन्स्पेक्टरला सांगूनही न दुर्लक्ष केल्यामुळे व्यवस्थापन समिती अधिक पालक मिळून आम्ही आज शाळेला टाळं ठोकलेला आहे. 1.5 वर्षापासून शाळेचे 5 जागा रिक्त आणि कॉलेजच्या 3 जागा रिक्त. तर एक वर्ष आम्ही त्यांना वारंवार विनंती अर्ज दिले, समक्ष भेटून आलो. भेटून येऊनही त्यांनी आम्हाला पोर्टल चालू झाल्यानंतर तुमची सगळ्यांनी नियुक्त्या करू म्हणून नियुक्त्या करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं. त्याच्यानंतर दिनांक 23/6/2025 रोजी आम्ही स्वतः इन्स्पेक्टर उत्तर विभाग श्री बोडके साहेब यांच्या दालनात जाऊन त्यांना समक्ष भेटलो, त्यांना लेटर दिलं की अशी अशी परिस्थिती चालू वार्षिक वर्षामध्ये 2026मध्ये जूनमध्ये सद्य परिस्थितीमध्ये 6 शिक्षकांच्या बदल्या झाल्या.
त्यांच्या शालेय अंतर्गत बदल्या झाल्या. पहिले 5 शिक्षक कमी, नंतर 6 शिक्षकांच्या बदल्या झाल्या. त्याच्या बदल्यात त्यांनी आम्हाला फक्त 4 शिक्षक दिले. म्हणजे पहिले 5 शिक्षक कमी, आत्ताचे 2 शिक्षक कमी, त्याच्यातले एक महिला शिक्षिका हजर न झाल्यामुळे ती जागा रिक्त राहिली. त्याच्यानंतर परत आम्ही कॉलेजचा विषय घेतला. कॉलेजला 2 शिक्षक त्यांनी आम्हाला दिले. 5 दिवस त्यांनी ड्युटी केल्यानंतर त्यांची परत 6व्या दिवशी परत त्यांची इथून बदली करण्यात आली. आज परिस्थिती अशी की कॉलेजला 3 विषयाला शिक्षक नाही, अकाउंटला शिक्षक नाही, ॲग्रीला शिक्षक नाही आणि फिजिक्सला शिक्षक नाही. 11वी 12वी शाखेने चालवायची कशी, हा विषय आम्ही व्यवस्थापन समिती या नात्याने वारंवार इन्स्पेक्टरला सांगितलेला आहे, सचिवला लेटर दिलेला आहे, सहसचिवांना लेटर दिलेलं आहे. नवीन जे नियुक्त झालेले आमचे सल्लागार आहेत उत्तर विभागाचे विजयसिंह गोलेकरांना, यांनीही समक्ष जाऊन सचिवांना भेटून आले ह्या विषयाबद्दल. आम्हाला 2 तारखेपर्यंत आश्वासन दिलं होतं की आम्ही कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला कॉलेजचे शिक्षक देऊ. कॉलेजचा अद्याप एकही शिक्षक दिलेला नाही. अक्षरशः कॉलेज बंद पाडण्याच्या मार्गावर आहे शिक्षक नसल्यामुळे. आज काल आम्ही मिटिंग घेतली, काल आम्ही इन्स्पेक्टरला फोन लावला, आमचे फोन कुठल्याही प्रकारचे रिसीव्ह केले नाही. आज ज्यावेळेस आम्ही कुलूप ठोकण्यासाठी आलो त्यावेळेस शाळेचे मुख्याध्यापक श्री सय्यद सर यांनी फोन लावला. फोन लावल्यानंतर त्यांनी आरेरावी पद्धतीने आमच्याशी चर्चा केली की तुम्हाला कुठल्या अधिकाराने तुम्ही शाळेला कुलूप ठोकतात, व्यवस्थापन समिती ह्या नात्याने नाही, पालक ह्या नात्याने मला कुलूप ठोकायचा अधिकार आहे का नाही.
खर्डा इंग्लिश स्कूल खर्डा या रयत शिक्षण संस्थेला आज कुलूप ठोकण्यात आलेलं आहे. याचं कारण असं की ते वारंवार शिक्षक कमी भरती केले जात आहेत आणि वारंवार आम्ही मागण्या करून आमच्या अडचणी सचिव सहसचिव यांच्यासमोर मांडूनही त्याची दखल घेतली जात नाही आणि अध्यक्षांना आमच्या आरेरावीची भाषा करण्यात आली. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रायव्हेट क्लासेस नसतात, बऱ्याचशा पालकांची तेवढी परिस्थितीही नसते की त्यांनी प्रायव्हेट क्लासेस लावू शकतील. मग आमच्या या शाळेमध्ये शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान ही सगळ्यात मोठी भीषण समस्या आहे आणि याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्यात यावा ही मला नम्र विनंती आहे. जर 8-8 शिक्षक आज शाळेचा आपण पट पाहिला तर 1,500 पेक्षा जास्त पट आहे, 2000च्या आसपास शाळेचा पट आहे आणि एवढी शाळा मॅनेज आहे त्या शिक्षकांवर मॅनेज होणं शक्य नाही. तरी पण प्राचार्य या शाळेचे इतके चांगले आहेत की ते त्यांनी मागच्या वर्षी मॅनेज केलं की मुलांचं नुकसान होऊ नये, त्यांच्या शैक्षणिक वर्षावर कुठलाही परिणाम होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही शालेय व्यवस्थापन समितीने इथलच्या शिक्षकांनी आम्ही सगळं मॅनेज केलं. यावर्षी बदल्या होणार होत्या, आम्हाला वाटलं की सर्व शिक्षकांची भरती होईल, पण असं झालं नाही. 8 शिक्षक आज कमी आहेत. 1600 पट, 1600 ते 2000 संख्येचे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांचं आज नुकसान होतं याची अतिशय खंत होती. यावर लवकरात लवकर तोडगा घेतला जावा, कारण आम्हाला हे करण्याची इच्छा नव्हती की यामध्ये विद्यार्थ्यांचंही नुकसान होतं आणि शाळेची बदनामी होती, पण हे करण्यास आम्हाला भाग पाडलं.